माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गजानन बाबाचे गाणे. शेगाव नगरात काय वाजत गाजत, चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा चाले नाचत नाचत. शेगाव नगरात काय वाजत गाजत, चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. रामनवमी ऋषी पंचमीला साधू संत येते देवादर्शनाला. रामनवमी ऋषी पंचमीला साधू संत येते दर्शनाला. टाळ मृदुंग ही किती हर्षाने वाजत, टाळ मृदुंग ही किती हर्षाने वाजत. चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. या शेगाव नगरीत काय वाजत गाजत, चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. दर गुरुवारी निघे बाबाची पालखी, दर गुरुवारी निघे बाबाची पालखी. भक्तजन सारे गुणगान त्याचे गाती. टाळ मृदुंग ही किती हर्षाने गाजती. चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. शेगाव नगरात काय वाजत गाजत, शेगाव नगरात काय वाजत गाजत. गजानन बाबाचा घोडा, घोडा चाले नाचत नाचत. सांज सकाळी होते बाबांची आरती, सांज सकाळी होते बाबांची आरती. हत्ती सोंडेने नारळ फोडती, हत्ती सोंडेने नारळ हो फोडती. टाळ मृदुंगातही किती हर्षाने वाजती, टाळ मृदुंग ही किती हर्षाने वाजती. चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. या शेगाव नगरात काय वाजत गाजत, या शेगाव नगरात काय वाजत गाजत. एका जनार्दनी ऐसा अवलिया संत, ऐसा एका जनार्दनी ऐसा अवलिया संत. ठेवा भक्तीचा ठेवुनी गेला भगवंत, ठेवा भक्तीचा ठेवुनी गेला भगवंत. गणगण गणात बोते हा मंत्र जय घोष, गणगण गणात बोते हा मंत्र जय घोष. चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. चाले गजानन बाबाचा घोडा, घोडा नाचत नाचत. या शेगाव नगरात काय वाजत गाजत, या शेगाव नगरात काय वाजत गाजत. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.